करोली एम येथे दारूची टीप पोलिसांना दिल्याच्या कारणावरून दोन गटात कोयता दगडाने तुंबळ हाणामारी, दोन्ही गटातील चौघे जण जखमी, परस्पर विरोधी आठ जणांवर गुन्हा दाखल. मिरज ग्रामीण पोलिसांनी करोली एम गावात सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीवर कारवाई केल्यानंतर दारू विक्रीची पोलिसांना टीप का दिली या कारणावरून दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. महेश बयाजी पाटोळे वय वर्ष तेहतीस, व्यवसाय शेती, राहणार करोली एम यांना श्रीकांत बाबुराव चव्हाण, भैरवी श्रीकांत चव्हाण, दर्शन श्रीकांत चव्हाण सर्व राहणार हनुमंतपूर करोली एम यांनी दारूच्या धंद्याबाबत पोलिसांना टीप का दिली म्हणून वैरणीच्या सपाट कोयत्याने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केलं आहे. भांडण सोडवण्यासाठी आलेल्या त्याच्या पत्नीलाही मारहाण झाली आहे. महेश पाटोळे यांच्या चारचाकी बॅलेरो गाडीच्या काचेवर दगड फेकून काच फोडून नुकसान केलं आहे. तर श्रीकांत बाबुराव चव्हाण वय वर्ष बावन्न, राहणार एम करोली एम यांना आणि यांचा व्यवसाय आहे शेती. आरोपी महेश बायाजी पाटोळे, उमेश बायाजी पाटोळे, पंकज पतंग तोडकर, तानाजी बंडू चव्हाण, प्रताप बाबुराव चव्हाण सर्व राहणार करोली एम यांनी दारू विकतो आणि त्याची बातमी पोलिसांना का देता असं ऊस तोडण्याच्या कोयता आणि दगडाने श्रीकांत चव्हाण यांना मारहाण केली आणि यामध्ये त्याच्या पत्नीला डोक्यात ऊस कोयता मारल्याने जखमी झाली आहे. परस्पर विरोधी आठ जणांवर मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून मिरज ग्रामीण पोलीस तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.